हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज तुम्हाला जसं मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की लग्न आहे, तर माझ्या धीराचं लग्न आहे आणि त्यासाठीच आम्ही शॉपिंग करतोय. तर आज ज्वेलरीची शॉपिंग झाली, तेच मी तुम्हाला दाखवते. तर सोन्याचं तरी सगळं मिळणं पॉसिबल नाही आहे, पण आपण 1 ग्रॅममध्ये वगैरे घेऊ शकतो. तर त्यांच्याकडून मी आधी ही ज्वेलरी घेतली होती, तर तुम्हाला ना दाखवते. खूप सुंदर फिनिशिंग आहे त्यांच्या ज्वेलरीचं आणि मी सगळं घेतलं जे म्हणजे मला लागतं ना ते. तर बघा, ह्यावाल्या बँगल्स घेतल्यात, मध्ये आहे त्या दोन आणि एक पाठीपुढं असं. तर खूप छान आहे त्या बँगल्स. म्हणजे याच्यामध्ये मी हिरवाच बांगड्या भरतात ना आमच्या इकडं, त्या दिवशी मग मी हे घालून मग भरणार आहे. आणि खूप मस्त आहे, साईज पण एकदम छोटी घेतली मी, मला जशी परफेक्ट बसेल ना तशी. कारण काय होतं ना, आपण म्हणतो काढायच्या बांगड्या म्हणून ढिल्ल्या भरते मी प्रत्येक वेळेस, मग ते पूर्ण दिवसभर वाजत राहतात चुळचुळ. मग त्यावेळेस मी ना अगदी माझ्या हाताला बरोबर असं सर्व बांगड्या भरणार आहे. आणि लग्नामध्ये खूप बांगड्या भरतात, अगदी 5-5 डझन वगैरे तसलं असतं. तर बघूयात आता. पण याचं फिनिशिंग ना खूप सुंदर आहे, नाहीतर काही काही बांगड्या जाताना टोचतात, येताना टोचतात. आणि 1 ग्रॅममध्ये आहेत, सोन्याचं त्याला मॅट फिनिश केलेलं आहे. तर मंगलसूत्र काढलं आहे मी त्या, कारण तुम्ही म्हणाल सुरुवातीलाच मंगलसूत्र आज दिसत नाही, कारण की मला ना हे दुसरंवालं दाखवायचं होतं. माझं बऱ्याच वेळा मला जर डिझाईन बऱ्याच जण विचारतात, रोज गळ्यात असतंच, तरीसुद्धा मी माझ्या सोन्याच्या मंगलसूत्राची ना तुम्हाला डिझाईन दाखवते. इतकं सुंदर आहे ना, आता 2 वर्ष होत आली. आणि माझं आधीच होतं ना ते मोठ्या साखळीचं होतं, मग मोठ्या साखळीचं ना लगेच तुटतंय. जे छोट्या साखळीचं असतं ना असं लवचिक, तर ते तुटत नाही. खूप सुंदर आहे, अजून एकदा सुद्धा तुटलेलं वगैरे नाही आहे, खूप मस्त आहे. आणि ह्याला एक वाटी असल्यामुळं काय होतं, वाटी नाहीच आहे, हे पेंडेंट आहे. पण आता काळी मणी मेन असतात, पण आता गावाकडे ना वाटी खूप इम्पॉर्टंट राहते, वाट्याचं मंगळसूत्र पाहिजे. तर त्यासाठी ना मी हे घालते आधी, कारण मला ते गळ्यात मंगळसूत्र नसलं ना मग ते चालत नाही. तर हे आधी घालते मी, नाहीतर आधी त्याचा लुक दाखवते मग हे घालते, कारण की मी दुसरे घेतलं आहे लग्नात घालण्यासाठी, वाट्यांचं आहे, पण ते 1 ग्रॅममध्ये. हे बघा, सेम आहे, सेम टू सेम. मी त्यांना माझ्या मंगळसूत्राचा फोटो टाकला आणि मला असंच बनवून पाहिजे सांगितलं होतं. सेम टू सेम आहे, फक्त वाट्या आहेत. खूप म्हणजे खूप सुंदर फिनिशिंग आणि केसात अडकणार नाही. प्रत्येक म्हणजे मी आधी ना माझ्याकडे सोन्याचं नव्हतं त्यावेळेस मी एक 2-3 वर्ष डुप्लिकेट वापरलं होतं, हे नव्हतं तेव्हा. पण माझा इतका मला त्रास होता, इतकं इरिटेट व्हायचं ना, कारण केस अडकायची त्याच्यामध्ये पाठी. पण ह्या मंगळसूत्रात केस वगैरे अडकत नाही. तर आता मी हेच ठेवून देईल, हे पॅक करते, हेच राहू दे. जे गळ्यात आहे ना तर तेच मी राहून देते आता सध्याला, नाहीतर राहू दे, लग्नाच्या वेळेसच घालेन लग्नातच. तर खूप जास्त छान आहे मंगळसूत्र, मला प्रचंड आवडले.
किंमत याच्यावरती त्यांनी लिहिलेली नाही आहे, त्यांचं माहीत असेल त्यांना. तर हे 1 ग्रॅममध्ये येतं, पण खूप सुंदर आहे, मला प्रचंड आवडलं. आणि सेम सोन्यासारखा लूक, सोन्यासारखं फिनिशिंग, असं वाटतच नाही, अजिबात असं वाटत नाही की ते 1 ग्रॅममध्ये आहे म्हणून. असं वाटतं की ते पूर्ण सोन्यामध्येच आहे. तर आणि माझं असं कोणतीही वस्तू सारखं पडतंय आणि सारखं हे तसला मला कधीच प्रॉब्लेम येत नाही. आता नाकातलं पण लग्नाच्या वेळेस घेतलं होतं, आधीचं होतं लहानपणीचं, ते मी लग्नापर्यंत वापरलं, खडा खडा होता. मग लग्नात मी ठरवलं की मला असं पाहिजे, तर लग्नाच्या वेळेस मी मग हे असं लांबवालं घेतलं होतं. त्यानंतर मग ही वाली अंगठी आहे, आमच्या साहेबासाठी मागवली. लग्नात कसं थोडंसं राहिलं ना तर मला घ्यायचीच होती त्यांना सोन्याची अंगठी, घेतली असती, पण हे शिफ्टिंगमुळं वगैरे राहून गेलं, पण शेवटी घेतलीच. हे बघा मस्त आहे, खूप सुंदर आहे आणि एकदम जाड जूड आहे. त्यानंतर ही वाली अंगठी, तर ही रुद्राची अंगठी आहे. रुद्र तर इतकी आवडली ना, इतका खुश आहे ना, मी लग्नात घालणार, मी लग्नात घालणार असं चालू आहे त्याचं, इतका जास्त त्याला आवडली. आणि त्याच्या मापाचे आहे ते, त्याला हवी तशी डिझाईन, बाप्पाचं असं सोंड आहे, गणपती बाप्पाचंच आहे, व्यवस्थित छान असं आहे. जवळून मी बॅगनं दाखवते, खूप सुंदर आहे. सेम अंगठी मी त्याला सोन्याची घेणार आहे, आत्ता 2-3 महिन्यातच घेणारच आहे मी त्याला. त्यानंतर ही एक चेन घेतली, रुद्रला तर मी घेतलीच होती, पण ह्यांच्यासाठीही घेतली. रुद्रला तर सोन्याचीच घेतली, पण ही सुद्धा ना खूप जड आहे आणि इतकं फिनिशिंग सोबत आहे ना की ही डिझाईन मी पहिल्यांदाच बघितली. खूप छान डिझाईन आहे या साखळीची, खूप सुंदर डिझाईन आहे. पहिल्यांदाच मी अशी डिझाईन बघितली, पण खूप जास्त हेवी आहे. असं हा एखाद्याने बघितलं ना तर त्याला वाटणारच नाही की हे 1 ग्रॅममध्ये आहे, पूर्ण सोन्यात आहे असंच वाटणार. त्यानंतर आहे हे मंगलसूत्र, जे की मला पाहिजे होतं. मी त्यांना खूप दिवसापासून फोटो टाकत होते, नाही मला हे असंच पाहिजे, नाही असंच तयार करून द्या. तर कारण की काय होतं, बरेच होते त्यांच्याकडे डिझाईन्स, पण मग हे खडे आहेत ना, खड्यावरती मणी तसले डायमंड कलरवाले होते, मग मला ते वाटायचं, मग ते लगेच समजते की बाबा हे डुप्लिकेट आहे म्हणून. तर हे वाला मी घेतलं बघा, खूप शोधून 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 मग हे घेतलं. मला असलं सोन्याचं करायचं होतं, तुम्हाला माहीतच आहे, शेवटी तुम्ही माझ्यासोबतच आहे. मी शेअर पण केलं होतं त्यावेळेस, पण नाही झालं. बरेच जण मला म्हटले नेकलेस नको मोडू, ते नको मोडू. आधीच आहे ना ते लग्नातलं खूप ओल्ड फॅशन जुनं आहे, जुनं तर आहेच, त्याचं काय नाही, चालेल, मी घातलं पण असतं, पण ते चपलेत सगळे म्हणे, मग ते उगाच कसं तरी वाटतं. मग हे घातल्यानंतर एक सुंदर लुक येईल माझ्या लग्नात. एक साडीवरती एक नऊवारी वेअर करणार आहे मी, तर त्याच्यावरती खूप सुंदर दिसेल. आता फक्त ते वरचंवालं ना ते मग मी नेकलेसच घालायचं ठरवलं आहे, वरचा आहे ना तो, आणि हे लॉंगवालं हे घालणार आहे. त्यानंतरचं हे एक त्यांनी मला गिफ्टच दिलं आहे त्याच्यासोबत. हे बघा, हे ब्रासलेट आहे, पण हे इतकं सुंदर ब्रासलेट आहे ना, मला प्रचंड आवडला. ह्याच्यामध्ये फक्त ना कपडे अडकाय नको. आणि ह्यांची एक म्हणजे खासियत आहे की ह्यांच्या कोणत्याच वस्तूमध्ये ना कपडे अडकणार नाही, धागे अडकणार नाही. आता हे पण बघा, मी आता घालणारच आहे आणि रोज डेलीच यूज करणार आहे, कारण की मग हातामध्ये पण कटिंग स्टिचिंग करताना किंवा व्हिडिओ दाखवतो ना त्यावेळेस तर ते छान एक लुक येतो. मला हे खूप आवडले. रुद्राची चैन आम्ही घ्यायला गेलतो ना त्यावेळेस मी हातातलं जे राहतं ना ब्रासलेट तसं बघितलं होतं, पण त्यावेळेस बजेट नव्हतं, मग म्हटलं जाऊ दे बघू नंतर. तर हे बघा खूप जास्त छान दिसतंय, कसला लुक येतोय ना लगेच हाताला. त्यानंतर ही वाली आहे एक अंगठी, 1 ग्रॅममध्येच आहे, ही पण सुंदर आहे. माझ्यासाठी नव्हती घेणार, माझ्याकडे आहे सोन्याची, पण ह्यांना दोघांना दिली तर त्यांनी मला सुद्धा दिली सोबत. त्यानंतरचं इयरिंग्स आहेत, ह्या पण 1 ग्रॅममध्ये आहेत, कलरच जात नाही. ह्या ना मी रस्त्यावर घेतलेल्या होत्या हे वाला, पण हे छोटं आहे म्हणून मी हे घालते, कारण ह्याने ना कान पण नाही गळत आणि जास्त छोटं पण थोडंसं लोंबतं असं मग आपल्याला पाहिजे असतं ना, तर अशा वेळी ह्या खूप बेस्ट ऑप्शन आहे. मी तुम्हाला घालून दाखवते, खूप छान आहे. तुम्ही जर सातारला असाल ना तर तुम्ही डायरेक्ट त्यांच्या शॉपला व्हिजिट करा. सौभाग्य ज्वेलरी म्हणून त्यांचं कराडमध्ये शॉप आहे. मी ॲड्रेस तर देईलच तुम्हाला, डिस्क्रिप्शन चेक करा, ॲड्रेस देऊन देईल. तर हे खरंच खूप मस्त आहे आणि हे इतकं हलकं आहे जसं सोन्याचे. आता हे कसं डुप्लिकेटवालं कसं राहतं हे बघा, हे आपण रस्त्यावर घेतो ना, हे इतकंच आहे पण जड खूप आहे. तर हे सोन्याचं राहतं ना ते थोडंसं हलकं कानातले राहतात, कारण त्याने होतं असं की मग गळत नाही आपले कान, नाहीतर मग हे वगळतात कान खूप सारे असं वगळून खाली येतात. तर हे पण मला खूप मस्त दिसतंय, छान दिसतंय हे वाला पण. तर आता हेच ठेवते. आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी आहे ही नथनी. नथ आहे खूप मस्त आहे. प्रेसवाल्या नथ ना काय होतं माझ्या निघूनच पडतात, पण तरी पण मी यावेळेस प्रेसचीच घेतली, कारण खूप दुखतं, हे निघत नाही नाकातलं, मग त्याला सोनाराकडे जा, हे काढा, परत नथ निघाला, खूप दुखतं इतकं. मग मागच्या वेळी घातली होती जबरदस्ती, पण परत रक्त निघायच्यासारखं झालं, म्हणून मी ह्यावेळेस म्हटलं प्रेसचीच घालणार आहे आणि हे मी काढणारच नाही लग्नामध्ये. ह्या पण मस्त बसतात, हे बघा किती छान दिसते साडीवरती लुक. आणि छोटीशी घेतली मी, मला मोठी ना म्हणजे चांगली दिसत नाही, बऱ्याच कमेंट पण आल्या की तुला नथ नाही चांगली दिसत, म्हणून मग मी हे छोटीवाली घेतली, म्हटलं मला चांगली दिसली पाहिजे म्हणूनसाठी. तर छान दिसते ही, मस्त दिसते. सेम माझी सेम टू सेमच आहे, सोन्याची आहे, पण ती मग आत घालायची आहे, खूप दुखते त्याने, म्हणून मग मी हीच ट्राय करणार आहे. तर ही सगळी होती ज्वेलरी, खूप सुंदर आहे, इतकी आवडली ना मला, प्रचंड आवडली.
सगळ्यात जास्त तर मला हे मंगलसूत्र, अंगठी आणि हे ब्रासलेट खूप आवडले. खूपच सुंदर आहे. आणि हे मंगलसूत्र एक साडी पण घेतली, कारण की आता लग्नात मला मस्त लाईट वेट साड्या पाहिजेत घरी यूज करायच्या गावाला, आणि लाईट वेट पाहिजे पण लुक एकदम छान आला पाहिजे अशा. तर ही वाली आहे बघा, एकदम लाईट वेट आहे. साडीची किंमत पण खूप कमी आहे, पण साडी दिसायला इतकी सुंदर आहे ना. हे बघा, नुसती लपटली ना तरीसुद्धा इतका मस्त वाटते, खूप मस्त. कलर पण हा माझ्यावर छान दिसतोय. जॉर्जेटमध्ये आहे पण थोडंसं मऊ जॉर्जेट आहे हे. आणि खालून साडीला खालतून वरतून अशी हेवी काठ असल्यामुळं ना साडी बसायला एकदम मस्त बसते अंगाबरोबर. आणि हा त्याचा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज शिवू की नको विचार करते, कारण इतका टाईम नाही आहे माझं. चाललं आहे की आपले स्ट्रेचेबल ब्लाऊज राहतात ना तसेच मागवायचे आणि सगळ्या साड्यांवरती वेअर करायचे. 2-4 दिवसासाठी उगाच शिवत बसायचं असं वाटतंय. तर बघू आता, पण ही ब्लाऊज छान आहे. हा जर वेअर केला ना ह्या साडीसोबत एकदम छान लुक येईल, असं मस्त दिसेल. तर बघू आता, शक्यतो हाच वापरेन, शिवेन. नाही वेळ लागत, अर्ध्या पाऊण तासात शिवून होतो. तर तुम्हाला साडीसुद्धा घ्यायची असतील ना अशा लाईट वेट साड्या, ही मी साडी ना सुरतवरून घेतली. तर तुम्हाला घ्यायचं असेल ना त्यांचा नंबर मी देतेच आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही चेक करा आणि घ्या. खूप वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत, पण मी एकदम त्यांनी मला काठापदराच्या पण टाकल्या होत्या, पण मी म्हटलं नको, मला अशी लाईट वेट आणि सिम्पल द्या, कारण की ह्या यूज होतात, काठापदराच्या यूज नाही होत. मग ह्या यूज होतात, मस्त पण दिसतात. आता ह्या साडीचा मी असा ड्रेस जर शिवला ना तरी मी घरात वेअर करू शकते, इतकी हलकी मस्त सॉफ्ट अशी साडी आहे. तर चला आता शॉपिंग तरी <laughs> बघितली काय काय आलं ते, आत्ता जाते कामाला लागते. तर तुम्हाला जवळून पण दाखवते. हे बघा अंगठीची फिनिशिंग, नथची फिनिशिंग बघा कसली सुपर आहे. आणि नथ एकदम सोन्याची वाटते की नाही, एकदम जबरदस्त सोन्याची नथ वाटते. त्यानंतर या बांगड्यांची पण फिनिशिंग बघा किती छान आहे. आणि ब्रासलेट तर विचारूच नका, इतकं मस्त आहे. मंगलसूत्र, त्यानंतर ही यांची अंगठी, अंगठीला बॉक्स पण आहे. रुद्र म्हणे ना मम्मा माझ्या अंगठीला का नाही बॉक्स, तर ही रुद्रूची अंगठी आहे. हे बघा याच्यामध्ये असं मोर्याचं आहे. त्यानंतर ही माझी अंगठी, ही चेन आहे बघा. आणि हे वालं मंगलसूत्र खूप छान आहे. मंगलसूत्राला ह्याच्या 4 साखळ्या आहेत ना, ह्याच्यासाठीच मी हे घेतलं मंगलसूत्र, 4 साखळ्यासाठी आणि ह्याच्यासाठी. हे छान वाटत होतं. आणि लेंथ मी ना तयार करून घेतली माझ्या मापाची, कारण मला ना जास्त लॉंग दिसतात म्हणून मग मी तयारी करून घेतली. तर खूप सुंदर आहे सगळी ज्वेलरी. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मी तुम्हाला रिझल्ट दाखवते की माझी केस गळती कितपर्यंत थांबली आहे. तर आज ना मला सगळ्यात जास्त पार्सल होती. मी उभा राहिले म्हणजे खूप आज पॅकिंग केली, इतकी पॅकिंग केली ना की मी सकाळपासून फक्त पॅकिंगच करत होते. एवढे सारे ड्रेसेस, त्याच्यानंतर खण फॅब्रिकसुद्धा खूप जणांनी घेतलं एका दिवसातच. मला वाटते जवळजवळ संपत आलेलं आहे खण फॅब्रिक. मी लगेच दुसरा स्टॉकसुद्धा ऑर्डर केलेला आहे खण फॅब्रिकचा, तो उद्या वगैरे येऊनच जाईल. त्याच्यानंतर मी आता मोजके मोजके कलर घेते, जातील की नाही म्हणून, पण नंतर म्हटलं की सगळेच कलर घेऊयात. तर आता मी ना सकाळी वेणी घातली होती, त्याच्यानंतर आता सोडली, दिवसभर वेणी पॅक होती. आणि वेणी आता मी घालते कारण की केस खूप गळतात, नाहीतर मी जास्त नाही घालत वेणी, कारण केस पण लहानच आहेत त्याच्यामुळे. पण आता मी घालते, केस गळत होते आणि केस गळती थांबवायची असेल ना तर वेणी घालून ठेवायची, तरच केस गळायचे थांबतात. तर आता बघा मस्तपैकी हे घरी बनवलेलं तेल मी लावते. आता ह्या तेलात ना रोज जरी उन्हात थोडा वेळ तेल ठेवलं आणि याच्यामध्ये अजून काही पण ॲड केलं ना, जसं की पावडर्स वगैरे ज्या आपण ॲड केल्यात ना सगळ्यात शेवटी मी ज्या पावडर टाकल्या होत्या हिबिस्कसची, रिठा, आवळा पावडर, त्या सगळ्या, तर त्याच्यासाठी ना हे तेल उन्हात ठेवलं ना, म्हणजे जेव्हा पण ऊन पडेल ना तेव्हा हे तेल उन्हात ठेवून द्यायचं आणि त्याच्यानंतर मग रात्री हे यूज करायचं. तर आता मी तुम्हाला दाखवते रिझल्ट. पूर्ण चपचपीत तेल लावले कारण मला झोपच येत नाही, कारण कंटाळा आलेला असतो ना, तर मग तेल लावलं ना मस्त एकदम शांत झोप येते, एकदम मस्त थकवास निघून जातो मसाज केल्यानंतर. तर आता बघा छान तेल लावलं आणि तेल लावल्यानंतर सगळ्यात जास्त केस जातात. जर केस गळत असतील ना तर तेल लावलं ना कांगवा गच्चच भरून निघतात केस. तर बघूयात आता किस्ते निघतायत. तर मी केस विचारते तोपर्यंत तुम्हाला सांगते की मी जे खण फॅब्रिक विकायला घेतले ना तर ते मी 130ला मीटर असं विकते. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट मला व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि फायनल रिझल्ट तुम्ही बघू शकता, अगदी 2-4च केस माझे निघलेले आहे. मी तर राहायला आली ना त्यावेळेस माझा एक कांगवा ना गच्च भरायचं, इतकं नुसता गच्च भरून निघायचं, इतकी केस गळत होती. पण आत्ता खूप कमी झालं, अगदी 95% म्हटलं तरी चालेल. आता एवढा थोडाफार गुंता तर निघतोच दिवसभराचा जो राहिलेला आहे ना तो. आणि आता मी संध्याकाळीसुद्धा वेणी घालूनच झोपणार आहे. संध्याकाळची हे केस मोकळी सोडली ना तरच मला झोप लागते, पण आज मी वेणी घालत होते कारण तेल लावलेलं होतं आणि जरा जास्तच तेल लावलं होतं आज, त्याच्यामुळे वेणी घालून आता रबर पॅक करते. आणि आता मी निघाले झोपायला. जरा लवकरच झोपतो आम्ही. आता वाजले 9:15 आणि 9:15ला मी निघाले झोपायला. तुम्हाला बघू शकता रिझल्ट किती, 4-5च माझी केस निघालेले आहेत. तर चला आता आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा. चलो बाय.